या वर्षी पितृपक्ष कधी आहे जाणून ह्या तिथीनुसार प्रारंभ आणि समाप्तीची तारीख पितृपक्ष पंधरवडा दरवर्षी भाद्र पद्महिन्याच्या काळात आपल्या दिवंगत पूर्वजांचे स्मरण केले जाते पितृपक्षातील हो पंधरा दिवस, दिवस हिंदू धर्मात खूप महत्वाचे मानले जातात या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते पितृ पक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध पिंडदान व दर्पण असे धार्मिक विधी केले जातात धार्मिक मान्यतेनुसार पितृ पक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो म्हणजे पितृ पक्ष किंवा श्राद्ध सुमारे पंधरा दिवस चालते तर जाणून घेऊया यावेळी पितृ पक्ष कधी सुरू होईल तिथीनुसार श्राद्धाच्या तारखा काय असतील पितृपक्षात पितरांचे श्राद्ध आणि दान केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते असे केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते त्यांना मोक्ष प्राप्त होतो पूर्वज आनंदी होतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात असे मानले जाते या वर्षी पितृपक्ष कधी आहे जाणून घ्या तिथीनुसार प्रारंभ आणि समाप्तीची तारीख पंधरवडा दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो जो पंधरा दिवस असतो या काळात आपल्या दिवंगत पूर्वजांचे स्मरण केले जाते पितृपक्षातील पंधरा दिवस हिंदू धर्मात खूप महत्वाचे मानले जातात या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध पिंडदान व दर्पण असे धार्मिक विधी केले जातात धार्मिक मान्यतेनुसार पितृ पक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो म्हणजे किंवा श्राद्ध सुमारे दिवस चालते तर जाणून घेऊया यावेळी पितृ पक्ष कधी सुरू होईल तिथीनुसार श्राद्धाच्या तारखा काय असतील पितृ पक्षात पितरांचे श्राद्ध आणि दान केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते असे केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते त्यांना मोक्ष प्राप्त होतो पूर्वज आनंदी होतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात असे मानले जाते पितृ पक्षाचे महत्व पितृपक्षाच्या दिवशी आपल्या पूर्वज आणि पितरांना तर्पण व श्राद्ध दान करण्याचे विशेष महत्व आहे असे मानले जाते की या दिवशी पूर्वज मृत्यूभूमीतून कावळ्यांच्या रूपात पृथ्वीवर येतात त्यामुळे पितृ पक्षात तर्पण व श्राद्ध केल्याने पितरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद मिळू शकतो दुसरीकडे पितृ पक्षातील पितरांचे श्राद्ध घालणे शुभ मानले जाते पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि पितरांच्या शांतीसाठी पितृ पक्षात ब्राह्मणांना दान आणि अन्न अर्पण केले जाते पितृ पक्ष दोन हजार चोवीस ची प्रारंभ तारीख आणि समाप्ती काय आहे पंचांगानुसार पितृ पक्ष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून अमावास्येपर्यंत असतो यावर्षी पितृ पक्ष सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू होईल आणि दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सर्व पितरी अमावस्येला संपेल सर्व पित्री अमावस्येला पितृ मोक्ष अमावस्या आणि महले असेही म्हणतात पितृ पक्ष दोन हजार चोवीस श्राद्ध तारखा पितृ पक्ष दोन हजार चोवीस हॉलडेट्स पौर्णिमा श्राद्ध सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस मंगळवार प्रतिपदा अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस बुधवार द्वितीय श्राद्ध एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस गुरुवार तृतीय श्राद्ध वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस गुरुवार चतुर्थी श्राद्ध एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवार महाभरणी एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवार पंचमी श्राद्ध बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार षष्ठी श्राद्ध तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सोमवार सप्तमी श्राद्ध तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सोमवार अष्टमी श्राद्ध चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस मंगळवार नवमी श्राद्ध पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस बुधवार दशमी श्राद्ध सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस गुरुवार एकादशी श्राद्ध सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार द्वादशी श्राद्ध एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार माघ श्राद्ध एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार त्रयोदशी श्राद्ध तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सोमवार चतुर्दशी श्राद्ध एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस मंगळवार सर्व पित्री अमावास्या दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस बुधवार